राज्यातील उष्णतेत मोठी वाढ झाली आहे. वाढलेल्या उष्णतेमुळे शरीराची लाहीलाही होत आहे. या उन्हाच्या झळांनी माणसाबरोबरच जनावरांना देखील या उन्हाचा मोठा त्रास होताना पाहायला मिळत आहे. या उन्हात पाण्याच्या शोधात एक श्वान नळातून पडणाऱ्या थेंब थेंब पाण्याने आपली तहान भागवताना पाहायला मिळाले. वाढत्या उन्हाने जनावरे देखील त्रस्त झाली आहेत. त्यामुळे या सिमेंटच्या जंगलात उन्हापासून बचावासाठी सावली, त्याचबरोबर पाण्याच्या शोधात हे श्वान फिरताना पाहायला मिळत आहे.